Industry four point zero म्हणजे काय? बेसिकली ज्याला आपण औद्योगिक क्रांती म्हणतो. आपण पहिली औद्योगिक क्रांती बघितली, दुसरी बघितली, तिसरी बघितली. आता जी येते ती चौथी किंवा जी आली ऑलरेडी ती चौथी, त्याला म्हणतात इंडस्ट्री फोर पॉईंट झिरो, म्हणजे चौथी औद्योगिक क्रांती. चौथ्या औद्योगिक क्रांतीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ज्याला म्हटलं जातं ए I, artificial intelligence, कृत्रिम बुद्धिमत्ता. आणि कृत्रिम बुद्धिमत्ता याच्यामध्ये येते. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये म्हणू की I O T, I I O T, V R, A R यासारखे सगळे जे विषय आहेत किंवा ह्यासारख्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत. I O T म्हणजे इंटरनेट ऑफ the things, इंटरनेटवरती चालणाऱ्या गोष्टी हे त्याच्यामध्ये बेसिकली वापरल्या गेलेल्या आहेत किंवा त्याबद्दलची माहिती त्याच्यामध्ये येते. I I O T industrial मध्ये जे काही कॉम्प्युटराईज गोष्टी वापरल्या जातात त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. ए आर व्ही आर बद्दल तर आपल्याला बऱ्यापैकी ऐकून माहिती आहे, बघून माहिती आहे. फाय जी त्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे. फिफ्थ जनरेशनमध्ये जे ज्या पद्धतीनं इंटरनेट वापरलं जाणार आहे किंवा भविष्यामध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही विचार करताय त्या सगळ्या गोष्टी आज खऱ्या अर्थानं आजच्या दिवशी सगळेजण वापरतायत, फक्त अनेक उद्योजक वापरत नाहीयेत आणि हे उद्योजकांना शिकणं गरजेचं आहे. त्यालाच नाव दिलं गेलंय ते म्हणजे इंडस्ट्री फोर पॉईंट झिरो.